धनंजय मुंडेंच्या लॉबिंगवरून सरपंच देशमुखांच्या भावानं जोरदार विरोध केलेला आहे. मुंडेंना मंत्रिपद दिलं तर 100 कराड आणि 1000 टोळ्या तयार होतील असा घणाघात त्यांनी केला आहे. तर एवढं घडूनही जर मुंडेंना मंत्रिपद मिळणार असेल तर सरकारची लाज वाटते अशी प्रतिक्रिया दमानिया यांनी दिली आहे.
तुमच्याकडून मला अधिकृत माहिती कळाली तर असं जर काही झालं तर 100 वाल्मिक कराड, 1000 त्याच्या टोळ्या आणि शेकडो खून व्हायला लवकरच सुरुवात होईल. शे शासनाला करायचं असेल तर त्यांनी त्यांचा विचार जे काय पद्धतीनं करायचा आहे ते करावा.
आत्ताच्या घटकेला तिथे अफाट जी दहशत केली गेली आहे, अवादा कंपनीकडनं खंडणी मागितली आणि त्याच खंडणीमधनं नंतर झालेली संतोष देशमुख यांची जी क्रूर हत्या झाली आणि कराडसारख्या माणसाला ज्याला माणूसच म्हणता येत नाही अशा माणसाला मोठं करणारे धनंजय मुंडे यांना जर हे सरकार परत मंत्री म्हणून परत आणणार असेल तर मला या सरकारची लाज वाटते.